बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी स्वप्नाली. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्टला अ, कृष्णा रेसिडेन्सीमध्ये आणि राठोड परिवार यांच्या इथे आपण आलेलो आहोत. खंडोबाचा अ, खंडोबाला आपण नेहमीच जातो जेजुरीला, परंतु आता जेजुरीचं जे प्रदर्शन आहे, जेजुरीचं जे अ, दृश्य आहे ते आपल्या सगळ्यांसमोर सादर करण्यासाठी बदलापूर वेस्टला राठोड परिवार आहे आणि आपण आता छान असं दृश्य आपल्या गणपती बाप्पाचं जेजुरीच्या मार्फत बघणार आहोत. चला तर यांनी किती सुंदर अशी थीम केली आहे ते एकदा आपण बघण्याचा प्रयत्न करूया. गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊया. लाईव्हच्या माध्यमातून आपण यावर्षी प्रत्येक घरोघरी जाऊन अ, जिथे छान अशी थीम केलेली आहे ते तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण आलेले आहे राठोड परिवार यांच्या इथे आणि किरण राठोड, बरोबर? किरण राठोड यांनी केलेली ही सुंदर अशी थीम आहे. प्रत्यक्षरित्या अ, जय मल्हार आपल्या जेजुरीचं दर्शन आपल्याला प्रत्यक्षरित्या इथे घडवून येते आणि छान अक्षरात त्यांनी लिहिले आहे सोन्याची जेजुरी. त्याचबरोबर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथे ठेवलेली आहे आणि छान असं अ, सुंदर डेकोरेशन आपल्याला बदलापूर शहरामध्ये बघायला भेटत आहे. आता आपण काहीच वेळामध्ये अ, किरण सरांसोबत सुद्धा कनेक्ट करूया आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की त्यांनी कशा पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर नमस्कार सर, काय सांगाल दर्शकांना, किती दिवस लागले आणि साधारण कसं बनवलं डेकोरेशन?
नमस्कार. ॲक्च्युली सगळ्यात पहिले माझं बाप्पाची खूप आवड आहे. गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही बाप्पाला घरात आणतो आणि दरवर्षी मी असं इको फ्रेंडली डेकोरेशन करतो.
ओके
एकही वर्ष मी मखर वगैरे बाहेरून काही करत नाही. हे माझं नववं वर्ष आहे.
ओके,
यावर्षी मी जेजुरी बनवण्याचं डिसाईड केलं होतं. तर असंच मग जेजुरीला कधी गेलो नाही तर म्हटलं बा जेजुरी आपण घरात बनवूया. या संकल्पनेतून आम्ही हे जेजुरीचं डेकोरेशन ठरवलं आणि दोन दिवसात मी हे कंप्लीट केलंय.
अरे वा. डिझाईन वगैरे कसं स्वतःच आहे का सगळं?
स्वतः स्वतः मी आणि माझा एक मिस मित्र असतो प्रकाश म्हणून, तर आम्ही दोघं मिळून दरवर्षी डेकोरेशन करतो आमच्या घरात.
तर प्रकाश सरांना सुद्धा धन्यवाद आपले बदलापूर तर्फे. खूप छान.
त्यांचं त्यांचं खूप मला हे असतं, कारण की डिझाईन वगैरे तेच मला थोडं हे करतात.
बरोबर.
तर आम्ही दोघं मिळून हे दरवर्षी काहीतरी वेगळं साकारतो.
साधारण अ, जो मटेरियल आहे काय वापरलंय तुम्ही?
आम्ही ह्या जे पुठ्ठे असतात ना आपले फ्रीजचे, टी व्हीचे, त्यांपासून हे पुठ्ठे वापरलेत आम्ही सगळे.
हा, ते टाकाऊपासून तुम्ही छान केलेलं आहे.
हा हा हो.
ओके. आणि
आम्ही एक दोन तीन दिवस तर मला फक्त पुठ्ठे जमा करायला लागले, ते भेटत नव्हते मला मार्केटमध्ये. मी जमा केले, त्यानंतर मग मी हे डिसाईड केलं की आता हे मला पुठ्ठे जमा करायला चार दिवस लागले, डेकोरेशन करायला दोन दिवस लागले.
किती दिवस लागले असतील साधारण तुम्हाला? ऍक्च्युली खरं म्हणजे किरण सरांनी आपल्याला एका क्षणी सांगितलं की ते नॉर्मली डिझाईन करतात असे जे डेकोरेशन्स वगैरे आहेत ते, त्यामुळे त्यांना थोडा टाइम कमी लागला. आपल्यासारख्यांनी केलं तर आपल्याला दीड दोन महिने आरामात जातील. आणि किती खर्च आला असेल सर?
साधारण मला पाच हजार पर्यंत गेलं असेल. आता छोटे मोठे खर्च काय एवढं माहीत पण नाही, जास्तही असतील, पण एक अंदाज मी सांगू शकतो.
पाच हजार रुपये. बरोबर बरोबर, एक्झॅक्टली. तर आज काही महिला पण आहेत तिथे आपल्या घरातल्या राठोड परिवारामधल्या, आपण त्यांच्याशीही डिस्कशन करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, काय हातभार लागला इथे काय बनवण्यामध्ये?
नमस्कार.
सगळं म्हणजे दादांनी एकदम छान केलं. असं बघणाऱ्याला एवढं छान वाटतं की बघतच राहावं. <laughs> त्यांनी खूप मेहनत केली.
बरोबर. तुम्ही काय हातभार लावलाय? त्यांनी केली लाडू वगैरे काही करण्यात?
<laughs> हो, मोदक वगैरे बनवलं.
तर दीदी आहे इथे. ये, तुझं नाव?
निकिता राठोड.
निकिता. कशा पद्धतीने मदत केली किरणला?
आम्ही पेंटिंग वगैरे दादा कटिंग करून द्यायचं आणि मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही पेंटिंग करायचो.
ओके. कसं म्हणजे कशी संकल्पना कशी वाटली यावेळेस?
छान आहे, दादा नेहमी छानच करतो, त्याच्यानुसार मग आम्ही त्याला मदत करतो बस.
तर भरपूर असे आपल्याला अजून कव्हर करायचे आहे शूट, तर आपण थोडंसं लाईव्ह मध्ये समोर जाऊन बघण्याचा प्रयत्न करूया झूम करून. तर आज आपण आलो होतो राठोड परिवार बदलापूर वेस्ट बेलवलीमध्ये आणि खूप सुंदर अशी थीम त्यांनी इथे केलेली आहे. तर तुम्हालाही कसं वाटलं नक्कीच प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये करत चला. त्याचबरोबर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून तुमच्या घरातला गणपती बाप्पा छान अशी थीम असेल किंवा सिंपल जरी थीम असेल तरी सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवून आपले बदलापूरवर पाठवू शकता. आम्ही प्रयत्न करू तुमच्या घरातला गणपती बाप्पा सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा.
आणि ऍक्च्युली मॅम आता मी आठ नऊ वर्ष हे करतोय, पण म्हणजे लाईव्ह मी फर्स्ट टाइम येतोय असं, म्हणजे कधी ऑपॉर्च्युनिटी नाही भेटली किंवा त्या दिवशी मला अचानक भेट झाली माझी आणि हे सगळं करून नाही बरं वाटतं, ठेवलं पाहिजे चांगलं, कारण की त्याच्यामुळे काय होतं अजून उत्साह वाढतो की बा आपण अजून काहीतरी चांगलं करू शकतो.
तर कसं वाटतंय, कंटिन्यू ठेवली पाहिजे आपण ही संकल्पना अशी? उत्साह वाढ,
आता हे तुम्ही फर्स्ट टाइम बघताय, पण माझा दरवर्षी काहीतरी वेगळी संकल्पना असते.
बरोबर, वेगळी असते. काय वाटतं पुढच्या वर्षी काय असणार काही?
पुढच्या वर्षी मी दोन दिवस आधी डिसाईड करतो.
छान, खूप छान. म्हणजे भरपूर असे क्रिएटिव्ह माइंड आपल्या बदलापूर शहरामध्ये आहे, डिझायनर आपल्या बदलापूर शहरामध्ये आहे आणि कुठेतरी आपण वारंवार जो लाईव्ह करतोय, कालही आपण बघितलं एक विठ्ठल विठ्ठल रुक्माईची विठ्ठलाची जी प्रतिमा आहे ते आपल्याला चव्हाण परिवाराच्या घरात बघायला भेटली आणि इथे जर आपण बघितलं तर जेजुरीचं प्रत्यक्षरित्या आपल्याला दर्शन बघायला भेटतंय. तर अशाच नवीन नवीन संकल्पना घेऊन आम्ही तुमच्यासमोर नक्की सादर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. मोरया.